नमस्कार, मी Prathamesh Bobhate प्र.बो.धनच्या या भागात तुमचं मनापासून स्वागत करतो. आजच्या भागात आपण जी कविता घेणार आहोत, मुळात ही कविता म्हणजे एक खंत आहे. बऱ्याचदा आयुष्यात असं होतं की बऱ्याच लोकांसाठी तुम्ही बाय चॉईस available राहिलेले आहात, पण जेव्हा तुम्हाला कधी गरज असते किंवा पडली असेल तेव्हा समोरच्याकडे बाय चॉईस ऑप्शन असूनसुद्धा समोरचा available राहू शकलेला नाही किंवा for whatever reason available राहू शकलेला नाही. अशा वेळेस तुम्हाला जे स्वतःबद्दल वाटतं, जी स्वतःबद्दलची खंत वाटते, ती खंत म्हणजे ही कविता. खरं सांगायचं तर मला या कवितेला आज तागायत काहीच शीर्षक देता आलेलं नाही आहे. मला काही सुचलेलं नाही आहे की यासाठी समर्पक शीर्षक काय असेल. तर कविता ऐकल्यानंतर जर तुमच्यापैकी कोणाला काही समर्पक शीर्षक सुचत असेल किंवा वाटत असेल की हे या कवितेसाठी अगदी समर्पक शीर्षक आहे, तर तुम्ही नक्की कमेंट्समध्ये कळवू शकता. सादर करतो. नाही सोबती आता असे चित्र नाही, नाही सोबती आता असे चित्र नाही, सरली ती वर्षे जेव्हा दिली एकली ग्वाही. भक्कम सोबत करतोच सदा, भक्कम सोबत करतोच सदा, पण वाट तुमची पाहत राहतो. प्राधान्यक्रम नक्की काय, मीच कसा नेहमी मागे राहतो. जाणीव होत असावी तुम्हालाही त्या विसंबण्याची, जाणीव होत असावी तुम्हालाही त्या विसंबण्याची, गरजच नाही मुळी मला तुमच्या कोणत्याच निमंत्रणाची. वाटेल तुम्हा तेव्हा माझा येईल नंबर, वाटेल तुम्हा तेव्हा माझा येईल नंबर, असे नात का उभे पुढे रांगेत 100. व्यथा म्हणू की मूर्खपणा कळेना हा कसला छंद, व्यथा म्हणू की मूर्खपणा कळेना हा कसला छंद, सुरू असते कायम स्वतःचे स्वतःशीच मग एक द्वंद्व. अडकते माझी वाट जिथे सावलीही तुमची नसते तिथे, अडकते माझी वाट जिथे सावलीही तुमची नसते तिथे, वाहून ओझे थकतो अनेकदा एकांताला आता कोण भीते. झुंजलो जखडलो झगडलो अन निसटलोही एकटाच, झुंजलो जखडलो झगडलो अन निसटलोही एकटाच, फरफट पुरती जाहली वाळलो प्रतीक्षेन इतका की पुरती फजितीही पाहिली. चूक आहे का, चूक आहे का वाहणे ओझे या सोबतीच्या अपेक्षेचे, मानणे सर्वस्व तुम्हा काय भलते संकेत देते, मानणे सर्वस्व तुम्हा काय भलते संकेत. धन्यवाद.